जगभरातील तंत्रज्ञान आणि त्यासाठी आवश्यक असणारं मनुष्यबळ आणि संधी भारतात उपलब्ध व्हावी म्हणून महाराष्ट्र शासनातर्फे मुंबईत दहा एकर जागेत मनोरंजन क्षेत्रातील जागतिक स्तरावरील शैक्षणिक संस्था उभारणार असल्याची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी केली. पुणे फिल्म फाउंडेशन आणि महाराष्ट्र शासनाचा सांस्कृतिक विभाग आणि दादासाहेब फाळके चित्रनगरी यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या तेविसाव्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन आज आशिष शेलार यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातील युवकांना मनोरंजन क्षेत्रात मार्गदर्शन मिळावं यासाठी शासन ॲनिमेशन, व्हिज्युअल्स, गेमिंग आणि कॉमिक क्षेत्रातील शैक्षणिक संस्था उभारणार असून त्यामध्ये विविध क्षेत्रातील जागतिक पातळीवरच्या तज्ज्ञांकडून उच्च शिक्षण दिलं जाणार आहे, असं शेलार यांनी सांगितलं. चित्रपट क्षेत्रातल्या योगदानाबद्दल ज्येष्ठ अभिनेत्री शुभा खोटे यांना पीक डिस्टिंग्विश पुरस्कार आणि प्रसिद्ध गायिका कविता कृष्णमूर्ती यांना संगीतातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल संगीत दिग्दर्शक एस डी बर्मन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. राज कपूर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त या महोत्सवाची संकल्पना ठेवण्यात आली आहे.